आपल्या भावंडासहित वशिष्ठांच्या आश्रमात गेल्यानंतर लहानपणी गेले आणि 12 वर्षे राहिल्यानंतर तरुण झाल्यानंतर वशिष्ठ घेऊन आले. माता कैकई, माता कौसल्या, दशरथ राजा, काय स्वागत की कसे दिसत असतील राजपुत्र, यावरून कधीच जाऊ शकत नव्हते भेटायला. No entry. जशी इंटेन्सिव्ह केअर युनिटमध्ये ठेवल्यावर नो एंट्री पेशंटला भेटायला, तसं तिथे नो एंट्री होती. पण किरणांच्या महातेजामध्ये, सद्गुरूंच्या किरणांच्या प्रचंड अशा महासागरामध्ये ते राहत असल्यामुळे सगळ्या दृष्टीनं परिपूर्ण होत असत ती बालक. काय परिणाम असतो? संत फरीद, सुफी संत आहेत फरीद, त्यांचा बिलाल म्हणून एक माणूस होता, तो फार द्वेष करायचा. त्याला लोकांनी उचकवलं की यांना त्रास दे, म्हणून त्यांनी अनेक युक्त्या करून खूप त्रास दिला संत फरीदांना. पण थोडी त्यांना थोडा राग आला नाही किंवा काही आला नाही, उलट ते प्रेमच त्याला करू लागले. आणि शेवटी तो इतका बदलला की जो त्रास द्यायला आला होता आश्रमामध्ये, शेवटी इतका बदलला तो शिष्य झाला. बरं, शिष्य झाला, साधना करत नव्हता. खावंतम पिवंतम झोपंतम फिरंतम, जसं आपले काही काही साधक alandi ला करतात, आपले तरुण साधक काही काही करतात पहा, कंटिन्युअस 4-4 तास 5-5 तास बसणार नाहीत, उठतील, संडासच्या निमित्ताने जातील, मग पायऱ्यावर बसतील, चकाट्या पिटतील, खाली बसतील, कोणी पाहिलं तर पुन्हा येऊन बसतील, पुन्हा डोळे उघडतील, असा प्रकार. माझं लक्ष असतं. मग काही फिरायला जातील, असा सगळा प्रकार होईल. कंटिन्युअस बसलाय असं चित्रच दिसत नाही. काही मुली उठतील, खायला जातील खाली, जसं काय डायबिटीस झालाय, डायबिटीसवाला वर आणि हे खाली, दमच निघत नाही बघ केची.
संत फरीद कडे हा बिलाल हा त्रास द्यायचा आणि नंतर शिष्य झाल्यानंतर सारखा सहवासात असायचा, पण साधना फारशी करायचा नाही, काही नाही, पण फक्त श्रद्धा आणि भक्ती होती. तरी त्याच्यामध्ये एक आत्मिक परिवर्तन बॉडीमध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये झालं. शिष्यांना वाटलं आपण साधना करतो, हा करत नाही, याच्यात परिवर्तन कसं झालं? त्यांनी संत फरीदना विचारलं, अरे सत्संगाचा परिणाम आहे म्हणले. सत्संग म्हणजे किरणांच्या, नेहमी सद्गुरूंच्या बरोबर राहिल्याने तेजोमयी किरणांच्या वलयात असल्यामुळे ॲटोमॅटिक फरक होत गेला, ॲटोमॅटिक फरक होत गेला. तसं वाईट लोकांच्या संगतीत राहिलं की ॲटोमॅटिक फरक होत जातो. आणि अशा रीतीनं चांगल्याही माणसाला दोष घेरतात, पाप घेरतात, दयनीय अवस्था करतात. त्याचं कारण आम्ही आहोत. तैसी त्रिभुवनीची दुःखे आणि नाना विधे पातके दैन्य जात तितुके तेथेची वसती. तसे त्रिभुवनातील सर्व दुःखे आणि अनंत प्रकारची पापे व सर्व तऱ्हेची दैन्य त्यांच्याजवळ येऊन राहतात. ऐसे होय तया उन्मता मग न सुटे बापा रुदता. काय वाक्य आहे? ऐसे होय तया उन्मता मग न सुटे बापा रुदता. कल्पांतीही सर्वता प्राणी गण हो. भगवान ब्रह्मदेव प्रजाजनांना उपदेश करतात आणि भगवान गोपालकृष्ण अर्जुनाला करतात, ज्ञानेश्वर आपल्याला करतात. ऐसे होय तया उन्मता. महापापांनी, महादोषांनी, महादैन्यांनी घेरल्यानंतर याची पापी बुद्धी, याची पापी किरण सतत निघतात आणि उन्मत होतो, मस्तवाल होतो, पिऊन पंग होतो सगळ्या दोषाने. सध्या पंगचा जमाना आहे, गर्द घेऊन पंग, कशालाही पंग व्हायले.
ऐसे होय तया उन्मता, मगन सुटे बापा रुदता. याप्रमाणे त्या उन्मत्त मानवांची दुस्थिती होते. डुर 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 डुकरासारखा माजायला लागला. गर्वाला, ताठा आला, अहंकार आला, पापांनी घेरलं, पापी विचार, पापी कृत्य करायला लागला. मग मात्र मग तो किती जरी रडला तरी सृष्टीच्या अंतापर्यंत देखील त्याची त्यातून सुटका होत नाही. टिप्पा. पेर तसे उग, करा तसे भरा, संग तसा रंग, हा निसर्ग नेम जसाच तसा आहे. योगी अयोगी जनांनी हा गतिनेम सदा दृष्टीसमोर ठेवावा. अरे कोणतं पाप केलं तर कोणतं दुःख देतो माणूस? चोरी केली, दोषाने घेरला, चोरी केली, कोणता नरक आहे? गरुड पुराणाकडे वळावं लागेल, एकदा सांगितलं होतं.